हत्ती आणि एक वेगळाच काल्पनिक असा एक प्राणी आहे. हत्ती तर आहे, ह्याचं नाव आता मला नाही माहिती, परंतु आपल्याला बघायला मिळतात. त्यापैकी हे इथे असं शिल्प आपण बघू शकतो.
पण मूळतः इथे 11-12व्या शतकामध्ये एक खूप जुनं मंदिर बांधलं गेलं होतं. ते इस्लामिक कालखंडामध्ये त्याची तोडफोड केली गेली, ते मंदिर उद्ध्वस्त केलं गेलं आणि त्याच्यानंतर इथे किल्ला बांधला गेला.
असंख्य अशा मूर्ती आहेत, बघू शकता. इथे रामायण किंवा महाभारतातलं हे असं म्हणजे एक दृश्य दाखवलं. प्रत्येक कथानायक आहे इथे, प्रत्येक स्टोरी आहे, प्रत्येक शिल्पकलेपाठी एक एक हे बघू शकता, ढाल तलवार वगैरे सगळं कातळ आहे मंडळी. थंड पडलं, एकदम थंड वाटतं आतमध्ये. जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण पुणे जिल्ह्यामध्ये आहोत. पुणे जिल्ह्यातला पहिला एक किल्ला आपण केलेला सासवडच्या रेंजमध्ये येतात हे सगळे किल्ले, ज्याला भुलेश्वरची डोंगर रांग म्हणतात. पहिला आपण मल्हारगड केला, दुसरा आपण ढवळगड केला आणि आपण आलेलो आहोत आता ते म्हणजे हा पाठी माझ्या बुरुज बघत असाल, किल्ले दौलतमंगळगड यावरती आहे. तर या दौलत मंगळगडाची आपण माहिती बघूया आपल्या व्हिडिओमध्ये. अभ्यास मोहीम आहे, सचिन जोशी सर आपल्यासोबत आहेत, जे दुर्ग संवर्धनामध्ये गाड्याचे अभ्यासक आहेत. तर त्यांच्याकडनं ही माहिती बघूया आणि इतिहास समजून घेऊया. आणि या किल्ल्यावरती मंडळी एक महादेवाचं जुनं असं मंदिर आहे, ते पण आपण पाहूया. हवा सुटलेली आहे मस्तपैकी, चला तर जाऊया किल्ल्यावरती. या रस्त्याने आलोय मंडळी आणि येता येताच पहिले पाण्याचं टाका लागलं आहे, बघू शकता. आतमध्ये हे मध्ये बांधकाम पण आहे. तर हे पाण्याचं टाक आहे आणि इथूनच असा हा रस्ता आहे वरती जायला. वरती गेल्या गेल्या आपल्याला दिसतात आहेत त्या काही समाधी आहेत बहुतेक. हां, समाधी आहेत. आणि इथे एक देवीचं मंदिर आहे, हिला मंगळाई वगैरे बोलतात या देवीला स्थानिक लोक. आता दरवाजा बंद आहे, त्यामुळे आपण इथूनच दर्शन घेऊ. बघू शकता गाभार आहे आणि प्राचीन असं बांधकाम आहे त्याचं. तर हे आहे देवीचं मंदिर, परंतु देवीच्या मंदिराच्या वरती एका बाजूला दगडामध्ये एक शिल्प आहे, ते बघा. हत्ती आणि एक वेगळाच काल्पनिक असा एक प्राणी आहे. हत्ती तर आहे, ह्याचं नाव आता मला नाही माहिती, परंतु बघू शकतो आपण. तसे हे काही शिल्प गडांवरती आपल्याला दिसतात. ही समाधी आणि इथे अशा ह्या मूर्ती आहेत.
किल्ले दौलत मंगळगडावरती म्हणजे आपण हा किल्ला किल्ला आहे असं खूप कमी लोकांना माहिती आहे, कारण की ह्याच्यावरती मी तुम्हाला मगाशीच बोललो व्हिडिओमध्ये स्टार्टिंगलाच चालू होताना की ह्याच्यावरती एक महादेवाचं मंदिर आहे जे भुलेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. तर ते भुलेश्वर म्हणून जे मंदिर आहे ते भरपूर लोकांना माहिती आहे. तर पब्लिकला म्हणजे लोकांना इथे किल्ला असं नाही माहिती आहे, परंतु मंदिर आहे असं माहिती आहे. आणि त्या मध्ये हा पोल टाकलेला, त्यामुळे आता क्रॉस करून आलो आणि आपण चाललो वरती वरती. घाट रस्त्याचा एक छोटासा बनवलेला आणि चाललाय आपला प्रवास किल्ले दौलत मंगळगडाकडे. तर बोललेलो मगाशी तुम्हाला की इथे देऊळ आहे प्राचीन असं, ते हेच आहे समोर आहे ते महादेवाचं मंदिर. तर त्यासाठी हे प्रसिद्ध असल्यामुळे इथे भक्तांची संख्या भरपूर आहे, परंतु किल्ला किंवा किल्ल्याची माहिती किंवा इथे किल्ला आहे हे असं इतकं लोकांना जनजागृती नाही आहे किंवा माहीत नाही आहे, परंतु मंदिर आहे हे फक्त पब्लिकला माहिती आहे. पुरातत्व खात्यामध्ये असणारं हे मंदिर आणि हा किल्ला, इथे त्याचा फलक पण दिलेला आहे, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण. बघू शकता खूप सुंदर असा परिसर आहे मंडळी. आणि आज वातावरण पण खूप छान असल्यामुळे किल्लेसुद्धा पटापट बघून होत आहेत. इथे चपला ठेवायलात मंडळी. ह्या किल्ल्यावरती आणि किल्ल्याच्या आजूबाजूला असणाऱ्या भिंतींवरती, बुरुजांवरती अनेक अशा प्राचीन शिल्पकला आपल्याला बघायला मिळतात. त्यापैकी हे इथे असं शिल्प आपण बघू शकतो, भग्न अवस्थेतील आहे. नक्की जेव्हा भरपूर अशा परकीय आक्रमण सत्ता झाली असणार तेव्हा यांनी ते खंडित केलं असणार, तोडलं गेलेलं असणार. ही पण बघू शकतो हरिहराची मूर्ती आहे ही. एक साईडला विष्णू आणि एका साईडला हरी.
बऱ्याचशा मंडळी मूर्ती आहे तिथे प्राचीन. कोण दिसत नाही. इथून एक रस्ता जो खाली जातोय का? अच्छा, जो खाली जातोय.
ते आदिलशाहीमध्ये हा किल्ला बांधला गेला, पण मूळतः इथे 11-12व्या शतकामध्ये एक खूप जुनं मंदिर बांधलं गेलं होतं. ते इस्लामिक कालखंडामध्ये त्याची तोडफोड केली गेली, ते मंदिर उद्ध्वस्त केलं गेलं आणि त्याच्यानंतर इथे किल्ला बांधला गेला. त्या किल्ल्याचं नाव दौलत मंगल. मगाशी मी तुम्हाला जसं सुभान मंगळचं सांगितलं होतं तसं हा दौलत मंगल आहे. सुभान मंगळ आहे शिरवळला, हा दौलत मंगल किल्ला आहे. आता तुम्हाला हा मंडप जर बघितला तर हा मंडप हा पेशवे काळात बांधला गेला, कारण नंतर जेव्हा हा किल्ला मराठ्यांकडे आला, आदिलशाहीमध्ये मुरार जगदेव नावाचा एक आदिलशाहचा अधिकारी होता, शहाजीराजांच्या बरोबरीचा तो अधिकारी होता. मुरार जगदेवनी हा किल्ला बांधला दौलत मंगल. आणि त्याच्यानंतरच्या काळात जेव्हा मराठ्यांकडे हा प्रदेश आला तेव्हा पेशवे काळात या मंदिराची सगळी डागडुजी झाली. त्यात हा जो मंडप आहे हा आणि हा पुढचा पण मंडप, हे मंडप नव्याने बांधले गेले त्याच्यामध्ये, कारण मंदिराची खूपच म्हणजे दुरावस्था झालेली होती, आतल्या मूर्तींची विटंबना झालेली होती, त्यामुळे त्याला धरून हे सगळं बांधणं शक्य नव्हतं. त्यामुळे हा नव्याने मंडप बांधला. आणि आता वाटेत सुद्धा तुम्हाला आता बघितलं असेल तर तुम्हाला काही मूर्ती दिसल्या असतील त्या पायरीच्या, त्या मूळ मंदिराच्या ह्याच्या तोडफोडीमध्ये ज्या काही मूर्ती होत्या त्या मूर्ती इकडे तिकडे ज्या पडलेल्या होत्या त्या रिकन्स्ट्रक्शनमध्ये लोकांनी घातल्या आहेत त्या इथे, म्हणजे त्या नंतरच्याही काळात झालेल्या आहेत. कारण काय झालं, नंतर सुद्धा लोकांनी इथे आजूबाजूला सर्वेक्षण करताना लोकांना अनेक मूर्ती आजूबाजूलाही सापडल्या की इथनं काढून तिकडे नेलेल्या वगैरे, मग त्या त्यांनी इथे रिकन्स्ट्रक्शनमध्ये वापरलेल्या आहेत तिथे. आता आत तुम्ही जर बघाल तर आत रामायणाचे वगैरे शिल्प आहेत वेगवेगळी, पण आत अनेक मूर्तींची तोडफोड झाली. त्यांचा चेहरा जो आहे तो जाणीवपूर्वक म्हणजे चिन्ह हातोडे लावून तोडलेला दिसतो त्याच्यामध्ये, आपल्याला प्रदक्षिणा घालताना वगैरे दिसेलच त्याच्यामध्ये. पण नंतर रिकन्स्ट्रक्शन झाल्यामुळे आपल्याला बाहेर जर आपण बघितलं तर तो वरचा जो भाग सगळा असा व्हाईट कलरचा जो दिसतोय तो सगळा हा पेशवे काळामध्ये बांधला गेला. पण खालचं जे दगडी बांधकाम आहे ते दगडी बांधकाम हे बऱ्यापैकी आधी जातं, 11-12व्या शतकापर्यंत जातं. अगदी इथनं सुरुवातच बघा तुम्ही, इथे मूर्तीसमोर दरवाजा बघा, तो द्वारशाखा आहे, ती द्वारशाखा जुनी आहे, ती काही पेशवे काळातली द्वारशाखा नाही आहे तिथे. आणि त्याच्या खालती तिथे आता आहे की नाही मला माहिती आहे, पुढे आहे बघा त्याच्या ते कीर्तिमुख म्हणून आहे, त्याच्यापुढे पायरीवरती एक राक्षसाचं तोंड आहे बघा तिथे, तिथे तुम्ही बघाल तर, आणि वरती गणपती आहे. तर प्रवेश जेव्हा करतो आपण मंदिरामध्ये तेव्हा त्या कीर्तिमुखाच्या डोक्यावर पाय ठेवायचा असतो. आपण उलट करतो, असा नमस्कार करतो आणि आत जातो. नमस्कार वर करायचा असतो गणपतीला आणि त्या कीर्तिमुखाच्या डोक्यावर पाय ठेवून आत जायचं असतं. तर ते लक्षात घ्या. याची एक स्टोरी आहे. कीर्तिमुख नावाचा एक राक्षस होता. त्या कीर्तिमुखाने शंकराची आराधना केली. शंकरांनी काही 12 वर्ष काही न खाता पिता, तर ते जेव्हा तो प्रसन्न झाला, शंकर प्रसन्न झाले त्याला, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की तुला काय पाहिजे तो वर त्याला देऊन टाकला. पण नंतर त्यांनी त्याला खूप भूक लागली होती 12 वर्ष काही न खाल्ल्यामुळे. त्यांनी पृथ्वीवरचं सगळं अन्न संपवलं. मग तो परत शंकराकडे गेला, म्हणाला की मला अजून भूक लागली आहे काहीतरी. तो म्हणतो मग आता तू स्वतःचं शरीरच खाऊन टाक. तर त्यांनी स्वतःचं शरीर खाऊन टाकलं तरी त्याची भूक भागेना. मग शंकर म्हणाले त्याला की बुवा तू माझ्या मंदिराच्या पायरीवर बस आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची पापं खा. म्हणून तो त्या मंदिराच्या पायरीवर आपली पापं खायला बसलेला असतो. आपण त्याच्या डोक्यावर पाय द्यायचा असतो, नमस्कार वर करायचा असतो. ते शंकराच्या मंदिरात नेहमी जाताना तुम्ही लक्षात ठेवा, असं करत नमस्कार करून असं जाऊ नका कधी. नमस्कार वर करायचा असतो, तिथे पाय द्यायचा असतो. ठीक आहे. आतली आता मूर्ती आपण बघू. इथे मंदिराची खास द्वारशाखा बघा, सुंदर द्वारशाखा आहे. या बघू तिकडे. इथे असतात ना, यांना विद्याधर असं म्हणतात. हा गणपती आहे आणि इथे कीर्तिमुख असतात, ते दिसतात का? दोन शिंग आणि दोन डार्क डोळे दिसतात, ते कीर्तिमुख आहे. तिथे पाय वर जायचं.
म्हणजे किल्ल्यामधलं हे मंदिर आहे आणि मंदिरात असंख्य अशा मूर्ती आहेत. बघू शकता इथे रामायण किंवा महाभारतातलं याचं म्हणजे एक दृश्य दाखवलं. प्रत्येक कथानायक आहे इथे, प्रत्येक स्टोरी आहे, प्रत्येक शिल्पकलेपाठी एक एक हे बघू शकता ढाल तलवार वगैरे सगळं कातळ आहे मंडळी. थंड पडलं, एकदम थंड वाटतं आतमध्ये. ही आतमध्ये दर्शनाची लाईन आहे. आणि इथे एक गोष्ट आहे की ना, म्हणजे हा दगड असतो, हा तर आपल्याला माहिती आहे, परंतु दगडाला एवढी फिनिशिंग दिली आहे ना की तो तुळतुळीतपणे दिसतोय. चकाकी, ही चकाकी ही बघू शकता, ही चकाकी आहे पूर्ण गुळगुळीतपणा दगडाला. म्हणजे 11वं 12वं शतक म्हणजे जवळपास आजपासून ते जवळपास 1000 वर्ष आधी म्हणजे आपण किती प्रगत होतो ना, कुठले AI असून सुद्धा.
आता हे भग्न अवस्थेत पण एवढं सुंदर दिसतंय, मग हे सर्व पूर्ण नर्तिकी वगैरे सर्व पूर्ण पूर्ण अवस्थेत असेल तर किती सुंदर असेल अजून. तर मंडळी, मंदिराच्या बाहेर आलोय. मंदिर कसं वाटलं फक्त सांगा, कारण मंदिर आपण आता AIच्या जमान्यात आहे. AIमध्ये आपण एवढी तरक्की करतोय आणि मग AIनी आपण AIचा मदत करून किंवा आताच्या विज्ञानानुसार आपण एवढं विकास करतोय, परंतु हा विकास जवळपास 1100 म्हणजे 1000-1500 वर्षापूर्वी आपला धर्माने एवढा आधीच विकास करून ठेवला आहे. तर मंडळी, हे असे मंदिर आणि या अशा प्राचीन वास्तू किल्ल्यांवरती आज देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर सगळी पब्लिक लाईनीत या दिशेने चाललेली आहे. मला पण नाही माहिती आहे त्या दिशेला काय आहे नक्की, बघू आपण. बाकी निसर्ग आणि आजचं वातावरण खरंच खूप सुंदर आहे. इथे दरवाजा आहे. ओके, तो दरवाजा आहे, ते दरवाजे आहेत.
8 बुरुज आहेत यायला. इकडे हा एक बुरुज आहे.
या किल्ल्याचा एरिया किती आहे?
साधारण बघ ना आता इथपासनं ही सगळी.
अष्टकोनी सारखा होता.
हो, तो होता पहिला.
हो ना, हा पहिला.
हो, बाजूचं जे दिसतंय ना ते स्ट्रक्चर बघ, रिकन्स्ट्रक्ट केलेलं दिसतंय बघ, पण दरवाजाची चौकट जुनी आहे.
हो, कळतंय ते.
खोली पण आहे बघ, इथून बघ ना, खोली पण दिसते.
ही चौकट दरवाजाची जुनी आहे. हा दुसरा दरवाजा आहे. मगाशी पाहिला तो आपण पहिला दरवाजा खालती होता.
आणि देवड्या पण आहेत आतमध्ये दोन्ही साईडला.
हो, देवळाही आहेत. फक्त ते बाजूचं जे स्ट्रक्चर आहे ते नवीन बांधलंय, चौकट मात्र जुनी आहे.
हा
त्यांनी रूम केले, त्यांनी कमान लावून रूम केले.
हा, बंद करून टाकलंय.
हा, रूम केली आहे ती नंतर ती बंद करून टाकून आत खोली केली आहे त्यांनी त्या देवड्या.
हो, उपाय म्हणजे काय?
जवळपास साधारणतः 30 ते 35 ग्रुपचे मेंबर आहेत. बघू शकता हे सर्व पब्लिक. हे त्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे मंडळी, किल्ले दौलत मंगळगडाचं.
आणि आदिलशाही म्हणजे पूर्वी ते उत्तरेकडे वगैरे मक्केला का करायचं माहिती आहे का? कारण हे सगळे ते लोक हे शिया होते, हे सगळे लोक, सॉरी सुन्नी होते हे लोक, हे शिया होते त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे मुघलांचे किंवा या दख्खनी सल्तनतचे दरवाजे सगळे मक्केच्या दिशेला असायचे.
त्यावरून दरवाजाची नावं पण आहेत, दिल्ली दरवाजा, कल्याण दरवाजा, पाली दरवाजा.
आहे ना दिल्ली दरवाजा वगैरे. हो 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 हो. आता हे ज्या पायऱ्या आणि फ्लोरिंग आहे ना पूर्ण सगळं, ते सुद्धा जुनं आहे. म्हणजे हा बांधलेला रस्ता आहे पूर्ण. हा परसबंदी म्हणतो ना आपण त्याला, ह्याची परसबंदी केलेली आहे ह्या सगळ्या दरवाजाची. हा, ही जुनी वाट आहे, ही लोक येत आहेत ही सगळी वाट जुनी आहे तिकडनं.
सर हे पाणी काढण्यासाठी.
हम्म.
पाणी काढण्यासाठी.
झाला खाली आता.